एक मराठा, लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी. आता कुठे जायचं? मुंबईला.
आपल्या मराठा बांधवांचा अतिशय अस्मितेचा असलेला मराठा आरक्षणाचा प्रश्न या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये आझाद मैदानावरती मुंबई या ठिकाणी होत असताना त्यांना पाठिंबा देण्यासाठी तमाम आंबेगाव तालुक्याच्या वतीने या ठिकाणी सर्व शिरूर तालुका असेल, सर्व भागातील पुणे जिल्ह्यातील सर्व असतील, सर्वजण या ठिकाणी आपल्या सगळे जे बांधव या ठिकाणी जे आझाद मैदानावरती आंदोलन करतात त्यांना नाश्त्याची, जेवणाची, पाण्याची सोय या ठिकाणी सर्व आंबेगाव तालुक्याच्या वतीने या ठिकाणी त्यांना रसद पाठवण्याचं काम या ठिकाणी आपण सर्वजण या ठिकाणी करत आहोत आणि पाठवण्याची सोय या ठिकाणी पाठीमागं काम चालू आहे.
सविंदणे लंगेमाळा आजी माजी सैनिक संघटनेच्या वतीने स लंगे गुरुजी सविंदणे यांच्या वतीने एक पा रमेश लंगे यांच्या वतीने एक आपल्या मराठा बांधवांसाठी एक भाकरी, बिस्किटचे प बिस्किटचे बॉक्स, फरसाणचा पुडा असे सगळे सगळ्या वस्तू आंदोलकांसाठी देण्यात आलेले आहेत.
आंबेगाव तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीनं आज जरांगे पाटील ज्या आझाद मैदानावर उपोषण करत आहे त्यांच्याबरोबर जे आमचे मराठा बांधव हे त्यांच्या सोबत आहे, परंतु सरकारचं जे कपटी धोरण आहे त्यानुसार त्यांनी त्यांचं पाणी हॉटेल्स बंद केले, पाणी पुरवठा बंद केला आहे, वीज बंद केलेली आहे आणि त्या आमच्या मराठी बांधवांना आम्ही इथून साथ देण्यासाठी प्रत्येक घरातील आमचा मराठा हा जागा झालेला आहे. सर्वसामान्य लोकांनी आज त्यांना सहा महिने जरी आमचे मराठा बांधव मुंबईत राहिले तरी इथून कोणतीही त्यांच्या आमचा मराठा हा भुकेला राहणार नाही. अन्नधान्य, पाणी पुरवठा हा सगळा आम्ही इथून केला करू आणि जर सरकारने लवकर निर्णय घेतला नाही तर आम्ही हे मराठे इथून जो आहे रसद पुरवत आहोत, आम्ही सर्व मराठे मुंबईत येऊन अजून राहिलेली सगळी मुंबई पूर्ण जाम करू आणि त्यांना आमच्या पुढं शरण येण्यास भाग पाडू. परंतु आम्ही जरांगे पाटलांना आता ह्या आंदोलनातून माघार घेण्यासाठी कधीच सांगणार नाही. प्रत्येक मराठा आता पेटलेला आहे आणि आज आमचे मराठी बांधव रस्त्यावर आंघोळ करतायत. तुम्ही पाणी बंद केलं, आमचे बांधव बिसलरीने आंघोळ करतील, परंतु आमचा मराठा बांधव हा भुकेला राहणार नाही आणि सामान्य जनता ही सगळी जरांगे पाटलांच्या मागे राहील, हे मी आमच्या आंबेगाव तालुक्याच्या वतीने सांगते.
नमस्कार, मी विजय धोंडे.
गावडे, माजी सरपंच गावडेवाडी. मनोजदादा जरांगे पाटलाचं जे आंदोलन चालू आहे आझाद मैदानावर मुंबई या ठिकाणी, एक चार पाच दिवसापूर्वी जरांगे पाटील आपल्या त्यांनी जे सांगितलं की त्या ठिकाणी आम्ही आंदोलनाला बसत आहे, लाखोच्या संख्येने मराठी त्या ठिकाणी मुंबईमध्ये आहेत, परंतु मुंबईपासून सगळ्यात जवळ असलेला पुणे जिल्हा आणि या पुणे जिल्ह्यातून त्यांनी त्या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केली, पुणे जिल्ह्यामधून जास्तीत जास्त अन्नपदार्थाचा पुरवठा करण्याची जबाबदारी ही जिल्ह्यातल्या सगळ्या मराठा बांधवांवरती दिलेली आहे. आणि आज आंबेगाव तालुक्यातून आपण जर पाहिलं मोठ्या प्रमाणावरती अन्नपदार्थ या ठिकाणाहून आज गाड्याच्या गाड्या लोड होऊन चाललेल्या आहेत. आम्ही सुद्धा यामध्ये सहभागी होऊन आमच्या आदर्श गाव गावडेवाडीमधून एक पिकअप भरून त्या ठिकाणी सगळे अन्नपदार्थ आणलेले आहेत. त्यामध्ये भाकरी आहेत, चपाती आहे, चटण्या आहेत, बिस्किटचे पुडे आहेत, भेळ आहे, वेगवेगळ्या प्रकारचं त्या ठिकाणी अजून काही जे साठवण्यासारखे काही पदार्थ आहेत ते सगळी मदत केली आहे. जवळपास एक पन्नास साठ त्या ठिकाणी पाण्याच्या बॉटल आहेत, बॉक्स आहेत तेवढे. तर हे सगळं अगदी कमी कालावधीमध्ये सुद्धा लोकांना आवाहन केलं आणि लोकांनी अतिशय उत्स्फूर्तपणे हे सगळं बनवून आणून दिलं, जमा केले. आणि आता आम्ही या ठिकाणी मंचर बाजार समिती या ठिकाणी आलो. तालुक्यातून सगळ्या गावांमधून हे इथं संकलन होऊन ते मुंबईला जाणार आहे.
आदर्श गाव गावडेवाडीतून खऱ्या अर्थानं मराठी समाजाच्या आरक्षणानिमित्त मनोज जरांगे पाटील हे मुंबई या ठिकाणी गेलेले आहेत आणि खूप मोठा जनसमुदाय आणि या जनसमुदायाच्या खाण्याचा बंदोबस्त करण्यासाठी खऱ्या अर्थानं गावाकडील सुद्धा मराठा सगळ्या तरुणांनी कंबर कसली आहे आणि त्यांना जे लागणारं अन्न, पाणी, निवारा याची सर्व व्यवस्था गावाकडील ग्रामस्थ करत आहेत. त्याबद्दल मी गावाकडील ग्रामस्थांना सुद्धा मनापासून हार्दिक अभिनंदन करतो आणि या ठिकाणी चाललेल्या या मराठा आंदोलनाला पाठिंबा दर्शवतो आणि थांबतो. रामकृष्ण.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा.